श्रीक्षेत्र हट्टा ते श्रीक्षेत्र कारला पायी सोहळ्याचे 7 फेब्रुवारी रोजी प्रस्थान झाले आहे. हिंगोली जिल्ह्यातल्या वसमत तालुक्यातील हट्टा येथील ग्रामदैवत श्री हटकेश्वर देवस्थान यांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी श्रीक्षेत्र कारला पायी पालखी दिंडी सोहळ्याचे आयोजनही मोठ्या प्रमाणात करण्यात आले. या पालखी सोहळ्यामध्ये 7 फेब्रुवारी रोजी सकाळी 10 वाजता श्री हटकेश्वर देवस्थान हट्टा येथून प्रस्थान झाले असून गावामध्ये अगदी दिवाळीसारखं वातावरण निर्माण झालं होतं. प्रत्येक घरासमोर महिलांनी रांगोळी काढून सजावट देखील करण्यात आली होती. फटाक्यांच्या आतिषबाजीमध्ये, ढोल ताशाच्या गजरामध्ये ग्रामस्थांनी ही मिरवणूक काढली आहे. मागील 30 वर्षापासूनची ही परंपरा कायम ठेवत संपूर्ण गावातील महिला असतील, नागरिक असतील, नवयुवक तरुण असेल, वयोवृद्ध नागरिक असतील, या सर्वांनी या पालखी सोहळ्यामध्ये सहभाग नोंदवला व महाराजांचे दर्शन देखील घेण्यासाठी अलोट गर्दी देखील करण्यात आली. या पालखी सोहळा पाहण्यासाठी हट्टा या गावातीलच नव्हे तर पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळींनी मोठी गर्दी केल्याचं या ठिकाणी दिसत आहे. या पालखी सोहळ्याला कोणताही गालबोट लागू नये व अनुचित प्रकार होऊ नये यासाठी हट्टा पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक व संपूर्ण पोलीस कर्मचारी यांनी या पालखीला प्रस्थान करण्यासाठी सहकार्य केले. या पालखी सोहळ्यात पंचक्रोशीतील भाविक भक्त मंडळी मोठ्या संख्येने देखील उपस्थित होती आणि या पालखीचे दर्शन देखील सर्वांनी घेतलं आहे. ही पालखी दरमदल दर करत या ठिकाणी 15 फेब्रुवारी रोजी श्रीक्षेत्र कारला येथे जाणार असून या ठिकाणी अंबादास महाराज कुंभारीकर यांचे कीर्तन व महाप्रसादाचे आयोजनही करण्यात आले आहे. या पायी दिंडी सोहळ्यामध्ये भाविकांनी मोठ्या संख्येने सहभाग नोंदवला व पोलिसांनी बाराशिव यात्रेपर्यंत यांना रवाना करण्यात आले. अतिशय भक्तिमय वातावरणामध्ये ही पालखी सोहळा मिरवणूक निघाली आहे. पाहूयात या संदर्भात काय म्हणाले.
रामकृष्ण हरी महाराज. मी अनिल सोनटक्के, एक वारकरी. आमची हट्टा या ठिकाणाहून दरवर्षी 1998 पासून जवळपास 28 वर्ष झाले. 28 वर्षापासून आमची पायी दिंडी सोहळा हट्टा ते कारला दरवर्षी प्रतिवर्षी निघत असतो. त्या प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी हा दिंडी सोहळा मोठ्या उत्साहात आणि आनंदामध्ये या ठिकाणाहून रवाना होत आहे. या दिंडीची परंपरा अशी आहे, जगाच्या कल्याणा संतांच्या विभूती कष्टविती देह परोपकारी. या संतांच्या उक्तीप्रमाणे जगाचं कल्याण करण्यासाठी आणि जगामध्ये शांतता आणण्यासाठी आणि बंधुभाव एकोपा निर्माण होण्यासाठी प्रतिवर्षाप्रमाणे आमचे देव श्री ओंकारनाथ भगवान यांच्यानंतर हा दिंडी सोहळा दरवर्षी न विसरता मोठ्या उत्साहाने आणि भक्तिभावाने या ठिकाणाहून निघत असतो. आणि या दिंडीमध्ये हजारो वारकरी तन्मन धनाने आपला सहभाग नोंदवतात आणि मजल दरमजल करीत हा प्रवास आमचा जवळपास 8 दिवसाचा असतो. त्या ठिकाणी कार्यालय केल्यानंतर 2 दिवस आमचा त्या ठिकाणी मुक्काम असतो आणि महाशिवरात्रीला फार मोठा सोहळा त्या ठिकाणी होतो, महाप्रसाद होतो. पंचक्रोशीतील लाखो करोडो भाविक त्या ठिकाणी येतात आणि त्याच्यानंतर याच्या महाशिवरात्रीच्या दुसऱ्या दिवशी काल्याचं कीर्तन होते आणि काल्याचे कीर्तन झाल्यानंतर या समारोह या सोहळ्याची सांगता होती आणि त्याच्यानंतर आम्ही सर्व भाविक भक्त आपल्याला मिळेल त्या वाहनाने याने आम्ही आपल्या गावाकडे येतो. तसंच ह्या आमच्या सोहळ्यासाठी ST महामंडळ दरवर्षी विशेषतः विशेष आमची या ठिकाणी काळजी घेत असतात आणि जवळपास नाही नाही म्हणलं तर 25 ते 30 गाड्या आपल्या Parbhani depot, Vasmat depot, Hingoli depot, Kalamnuri depot या ठिकाणाहून कार्यालय येत असतात. आणि त्या ठिकाणाहून 16 तारखेला आम्ही परत या ठिकाणी येणार आणि सर्व ST मध्ये हे ST कर्मचारी अधिकारी लोक आम्हाला भरपूर सहकार्य करतात आणि आमची STची सोय करतात. अशाप्रमाणे हा दिंडी सोहळा प्रतिवर्षाप्रमाणे या ठिकाणी निघत असतो. तर या निमित्त मी माझ्यातर्फे आणि सर्वांतर्फे या दिंडी सोहळ्याला शुभेच्छा देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
माझा डॉक्टर मुकुंद सदाशिवराव देशमुख. आमच्या इथून ओंकारनाथ महाराजांची ही पालखी, ओंकारनाथ महाराजांची ही पालखी दरवर्षीप्रमाणे हट्टा ते कारला, हट्टा संस्थान पासून ते कारला संस्थानपर्यंत पायीवारी असते. पायीवारीमध्ये विविध ठिकाणी मुक्कामाची व्यवस्था असते. त्या व्यवस्थेवर श्रद्धेनं सर्व आमचे भक्तगण वर्ग त्यांची मनोभावे पूजा करतात, मनोभावे बसतात. ज्या काही लोकांची काही आपले नवस असतात बोललेले, ते सुद्धा पूर्णत्वास जातात, अशी एक ही श्रद्धा आहे. आणि हा अहोरात्र अहो दिवस जवळपास म्हणजे आम्हालाही आठवत नाही किंवा आमच्या पूर्वजांनाही आठवत नाही की देवाचं आयुष्य किती होतं, किती वय होतं. ते सर्वजण जे पाहतात.
किती वर्षाची परंपरा आहे?
ही तर परंपरा
30 वर्षापासून.
ही दिंडीची परंपरा ही 30 वर्ष झाले, पण देवाचं जर वय विचारलं कोणी तर ते नाही सांगता येणार. अशी एक म्हणजे ज्यांनी पाहिलं त्यांनी ते सर्वांनी हेच अनुभवलं की ते होते तसेच होते. म्हणजे प्रत्येक माणसाने, प्रत्येक भक्तांनी, कोणीच म्हणणार नाही की या वयात आम्ही पाहिलं. असं एक देवाचं कार्य आहे आणि श्रद्धेने सगळं गाव, आजूबाजूच्या परिसरातले सगळं भक्त मंडळी इथे या उत्सवात येतात. इथून कारल्यापर्यंत मी सांगितल्याबरोबर पूर्वी पायी जातात सर्वस्व. तिथं शिवरात्रीला महाउत्सव होतो, महाप्रसाद होतो आणि तो झाल्यानंतर त्याची सांगता.
आज म्हणजे जवळजवळ आमच्या पंजाच्या आधीपासून आहे. तर ह्याची म्हणजे कसं होतं की 12 संस्थान आहेत आपल्या देवाचे, अन्नक्षेत्र आहेत. पुन्हा कोणीही बी किती माणूस हजार येवो 500 येवो त्याचं जेवण चालतं. ही परंपरा दिंडी चालते आमची. पुन्हा या देवाचं पंढरपूरला एक संस्थान आहे आपलं. हा दिंडी जाते आता जवळा बाजार, जवळ्या बाजारातून येळेगावला दुपार होती, येळेगावातून खटकाळी, खटकाळीतून चिंताळेश्वर, चिंताळेश्वरातून शेंबाळपिपरी, शेंबाळपिपरीतून सावरगाव बंगला. कीर्तन रोजचं संध्याकाळी कीर्तन, भजन, भोजनाचा कार्यक्रम, 200-400 माणूस जेवते, पुन्हा महाप्रसाद होतोय. पुन्हा हे जवळपास 40 खेडे येते आपल्या, त्याचा 40 खेड्याचे लोक सगळं, त्याची आंघोळीची व्यवस्था, बसण्याची, जेवण्याची, झोपण्याची पूर्ण देवाने व्यवस्था केलेली आहे. आचारी सगळे आहेत आमच्याजवळ, फ्री आहेत. हा.
नमस्कार. हटकेश्वर कृपा प्रसन्न हटकेश्वर देवस्थानाच्या वतीनं या ठिकाणी दिंडीचं आयोजन केलेलं आहे. हे कारला या देवस्थानी दिंडी जाते. तर महाशिवरात्रीच्या दिवशी ही दिंडी कारला या ठिकाणी धडकणार आहे. तर या ठिकाणी आनंदाचं वातावरण आहे. हे दिंडी हा कार्यक्रम सर्व लोकांच्या एकजुटीसाठी आपण हे केलेला आहे. ओंकारेश्वर महाराजांनी ही दिंडी हटकेश्वर पासून कारला संस्थानापर्यंत महाशिवरात्रीच्या दिवशी हे केलेली आहे.